अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हा जो उपाय आहे, या उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तुम्ही कितीही कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर ते कर्ज संपतं. तुम्ही कुठल्याही अडचणीत असाल, दुःखात असाल, त्रासात असाल तर ते दूर होतं. तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. तुमच्या घरातील मुलाबाळांची, तुमच्या संसाराची प्रगती होते. तुमच्या घरामध्ये धनधान्याचीही कधीच कमतरता भासत नाही. अशा अनेक सर्व समस्यांवरती खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा उपाय शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की काय करायचं आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे काय, की या दिवशी आपण गुरूंची पूजा करतो. म्हणजे नक्की काय करतो, तर गुरूंनी आपल्याला दिलेले जे ज्ञान आहे ते आपण आत्मसात करतो आणि त्यावरती काम करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. गुरूंची पूजा आपण करत असतो. तर गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे तुम्ही कोणत्याही दिवशी गुरुपौर्णिमेच्या आधी हे जे पान आहे ते तुमच्या घरी आणून हा उपाय करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो, पूजा करत असतो, दत्त महाराजांची पूजा करत असतो किंवा तुमचे जे कोणी गुरु आहेत, ज्या कोणाला तुम्ही इष्टदेवता मानता, ज्या देवाला तुम्ही मानता त्यांची तुम्ही पूजा करत असता. आपल्याला औदुंबराच्या झाडाचं म्हणजेच उंबराच्या झाडाचं एक पान घरी घेऊन यायचं आहे. औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. औदुंबराचं झाड हे 21 गुणांनी परिपूर्ण भरलेलं असतं. औदुंबराच्या झाडाखाली आपण जर एका ब्राह्मणाला जेवायला घातलं तर अनेक ब्राह्मणांना आपण अन्नदान केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. आणि औदुंबराच्या झाडाला जर तुम्ही मनोभावे प्रदक्षिणा घातल्या तर त्याचेही पुण्यफळ तुम्हाला मिळते, तुमच्या इच्छा पूर्ण होतात. औदुंबराच्या झाडाच्या खाली बसून तुम्ही जर जप केला तर त्याचंही पुण्यफळ तुमच्या पदरामध्ये पडत असतं आणि तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होते. जर आता हा उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत करायचा आहे. तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्ही लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, पण जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा तुम्ही हातपाय स्वच्छ धुवून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला औदुंबराच्या झाडाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. अष्टगंध लावा तुम्ही, त्यानंतर अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती त्या ठिकाणी ओवाळा. नैवेद्य म्हणून खडीसाखरचा तुम्ही प्रसाद त्या नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्या ठिकाणी तुम्ही प्रदक्षिणा घाला, महाराजांना नमस्कार करा आणि प्रार्थना करून मगच तुम्हाला ते पान तोडून आणायचं आहे. दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे की मला एक उपाय करायचा आहे आणि त्यासाठी मी तुमच्या या वृक्षाचं एक पान तोडून नेत आहे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि ते पान तोडताना ते पान व्यवस्थित असावं, म्हणजे त्या पानाला अळी लागलेली किंवा छिद्र पडलेली नसावं, तर अखंड ते पान असावं. त्याचबरोबर तुम्हाला औदुंबराच्या झाडाची एक काडीही सोबत घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसा, बसण्यासाठी आसन घ्या, तुम्ही तुम्हाला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याचीही हळद कुंकू अक्षता फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. कारण कुठलीही पूजा, सेवा, पारायण, उपासना करताना आपल्याला सर्वात आधी अग्निदेवतेला साक्ष ठेवूनच आपल्याला ती गोष्ट करायची असते. हे पान जेव्हा तुम्ही घरामध्ये आणाल तेव्हा तुम्ही गंगाजलने स्वच्छ हे पान धुवून घ्यायचं आहे आणि गंगाजल नसेल तर शुद्ध पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर एका ताम्हणामध्ये हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. या पानाचा देठ देवाकडे करायचा आहे आणि पान तुमच्याकडे असायला हवं अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्ही एका छोट्या प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्या आणि त्या हळदीमध्ये तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे, म्हणजे निरसं दूध जे असतं ते दूध टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. आणि आपण जी औदुंबराची एक काडी आणलेली आहे त्या काडीने या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. हळदीच्या पेस्टने औदुंबराच्या काडीने तुमची जी इच्छा असेल ती पानावरती लिहायची आहे. जसं की तुम्हाला जर संतती हवी असेल तर तुम्ही त्या पानावरती संतती असं लिहायचं आहे, म्हणजे अगदी शॉर्टमध्ये एका शब्दामध्ये तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. समजा तुमचं लग्न जमत नसेल तर तुम्ही लग्न किंवा शुभ कार्य किंवा मंगल कार्य अशा पद्धतीने लिहू शकता. किंवा जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर तुम्ही आर्थिक अडचण, पैसा, धन, संपत्ती अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. किंवा तुम्हाला जर खूप कर्ज झालं असेल तर तुम्ही कर्जमुक्ती अशा पद्धतीने लिहायचं आहे. ते लिहून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा याचाही तुम्ही 108 वेळा जप करू शकता. या तिन्हीपैकी तुमची जी इच्छा असेल त्याचा जप करा. जप करून झाल्यानंतर महाराजांकडे प्रार्थना करा. तुमची जी काही इच्छा आहे ती महाराजांना मनोभावे बोलून दाखवा आणि ती पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करा. हा उपाय तुम्ही श्रद्धेने केलात तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाही आहे, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. तर हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या डाव्या साईडला तुम्हाला एक लाल कापड ठेवायचं आहे आणि आपल्या उजव्या साईडला अशा पद्धतीने तर ते तुम्हाला त्या ठिकाणी कापड ठेवायचं आहे आणि त्या कापडावरती तुम्हाला हे औदुंबराचं पान ठेवायचं आहे ज्यावरती आपण आपली इच्छा लिहिलेली आहे.
आणि नंतर 20 ते 25 मिनिटं ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. त्या पानालाही तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायचा आहे. पानाला तुम्ही फूल अर्पण करा, नैवेद्य म्हणून खडी साखर ठेवा आणि नमस्कार करा. त्यानंतर तुम्हाला जे लाल कापड आहे त्या कापडाने घट्टसर अशी गाठ बांधून घ्यायची आहे. म्हणजे त्या पानाला तुम्हाला त्या लाल कापडाने घट्टसर असं गाठ बांधून घ्यायची आहे. त्यानंतर 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर तुम्हाला ती गाठ बांधायची आहे आणि ज्या ठिकाणाहून म्हणजे ज्या औदुंबराच्या झाडाचं तुम्ही हे पान घेऊन आलेला आहात त्या औदुंबराच्या झाडापाशी तुम्हाला पुन्हा जायचं आहे आणि त्या औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला हे जे काही आपण गाठ बांधलेलं लाल कापड आहे ते पुरून टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे, नमस्कार करून यायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार त्याच दिवशी तुम्हाला परत रिटर्न जाऊन त्या ठिकाणी औदुंबराच्या झाडाखाली ही जी आपण पोटली बनवली आहे ती पुरून टाकायची आहे आणि ज्या औदुंबराच्या झाडाचं तुम्ही पान आणले त्याच झाडाखाली तुम्हाला ही पोटली पुरायची आहे.
ती पोटली तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली पुरल्यानंतर तुम्हाला औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना तुम्ही श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. औदुंबराला मनोभावे नमस्कार करून तुमची जी काही इच्छा आहे ती एकदा बोलून दाखवायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही गोडाचा काहीतरी पदार्थ ठेवा किंवा खडी साखर ठेवा आणि परत मग तुम्ही घरी या. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला याचे अनुभवही नक्की येतील. तर तुम्हीही ही सेवा नक्की करा आणि त्याचे अनुभव आल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा. तुमचे सर्वांचे अनुभव नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you all.